जिल्हाधिकारी JALGAON यांच्या आदेशानुसार सन 2025 ते 2030 या कालावधीमध्ये होणाऱ्या सरपंच पदाच्या निवडणुकांसाठी आरक्षण सोडतीची सभा आज आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये तालुक्यातील एकूण 90 ग्रामपंचायतीपैकी 11 अनुसूचित क्षेत्रातील अर्थात पेसा ग्रामपंचायत वगळून उरलेल्या 79 ग्रामपंचायत आरक्षण सोडत काढण्यात आली. यापैकी 6 जागा अनुसूचित जातीसाठी, 27 जागा अनुसूचित जमातीसाठी, 6 जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी व उर्वरित 40 जागा या सर्वसाधारण प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आल्या.
रावसाहेब, आता महिलांसाठी जे आरक्षण सोडत निघणार आहे त्यासाठी किती जागा आहेत?
एकूण ग्रामपंचायत संख्येच्या 1/2 एवढ्या संख्येनं ग्रामपंचायती महिलांसाठी आरक्षण निश्चित करावयाचे असून त्यासाठी विशेष सभा माननीय उपविभागाधिकारी अमळनेर यांच्या अध्यक्षतेखाली आज दिनांक 21 रोजी दुपारी 2 वाजता नगरपालिकेच्या नाट्यगृहामध्ये आयोजित करण्यात आली आहे.
रावसाहेब, ज्यांना हरकती वगैरे घ्यायचं असेल तर त्यांनी त्या नागरिकांनी कोणाकडे हरकत घ्यायची आहे?
आजची सकाळची झालेली सभा किंवा दुपारची होणारी सभा यामध्ये ज्यांचे काही आक्षेप असतील किंवा हरकती असतील, आम्ही त्यांना जागेवरच समाधान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी देखील यावर काहींचे आक्षेप कायम असतील तर त्यांनी माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडे दाद मागावी.
ओके.